वाढवण बंदर विरोधातील आक्रमक झालेल्या संघटनांनी तीन दिवसाच्या लाक्षणिक उपोषणानंतर आता पालघर शहरात आज सरकार, सरकार के केंद्र सरकार राज्य सरकार आणि जे एन पी ए यांची अंत्ययात्रा काढत प्रतिकात्मक पुतळ्यावर अंत्यसंस्कार केले वाढवण बंदराला स्थानिकांचा तीव्र विरोध असताना देखील केंद्र आणि राज्य सरकार हे बंदर लादू पाहत असल्याच्या विरोधात वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली वीस संघटनांनी पालघरच्या हुतात्मा चौकात गेल्या तीन दिवसांपासून लाक्षणिक उपोषण सुरू केलं होतं आज अखेरच्या दिवशी पालघर शहरात पालघरच्या पारंपरिक पद्धतीने अंत्ययात्रा काढत पालघरच्या मच्छीमार सोसायटी समोर या प्रतिकात्मक पुतळ्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले बंदराला आमचा विरोध अजूनही कायम असून यापुढे देखील बंदर विरोधात आक्रमक भूमिकाच घेतली जाणार असल्याचा इशारा यावेळी बंदर विरोधी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला आहे आम्ही अनेक प्रकारची आंदोलनं केली अशा प्रकारे हे आज आम्ही गेल्या तीन दिवसामध्ये लाक्षणिक कुपोषण हे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी करतोय परंतु आमच्या तीन दिवसामध्ये कुठल्याही सरकारी अधिकारी प्रशासनाने किंवा एखाद्या मंत्र्यांनी कोणी भेट दिली नाही किंवा इथे कोणाची विचारपूस केली नाही म्हणून आम्ही आता आम्ही आज त्यांची सरकारची अंत्ययात्रा काढून आम्ही जाळलेली आहे पुढची आमची दिशा असेल की ह्यापेक्षा तीव्र स्वर्गाचं आम्ही आंदोलन आ, या ठिकाणी उभारणार आहोत आणि पुढचं जे काय उपोषण आहे हे भयानक प्रकारचं असं आंदोलन आम्ही उभारण्याच्या तयारीत आहोत बरोबर पालघर जिल्ह्यामध्ये हे विनाशकारी वाढवण मंदिर येते आणि हे आमच्यावर जबरदस्तीने मारू पाहते ह्याला आमचा स्थानिकांचा प्रचंड विरोध आहे हे आम्ही वारंवार वेगवेगळ्या आंदोलनातून दाखवून दिलेलं आहे आणि नुसतं आंदोलन नव्हे तर आम्ही कोर्ट कचेरीच्या माध्यमातून देखील इथला विरोध आहे दाखवून दिलेला आहे पण हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आमचं लक्ष आमचं आमचं म्हणणं ऐकून घेण्यास ना तयार नाही आणि त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आमचा पुढचा पवित्रा म्हणून हे आम्ही लाक्षणिक उपोषण केलेलो होतो या लाक्षणिक उपोषणाद्वारे आम्ही या हे लाक्षणिक उपोषण आम्ही करत आहोत याचबद्दलची संपूर्ण माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेली होती खरं पाहता या तीन दिवसाच्या कालखंडामध्ये कोणत्या तरी शासकीय अधिकारी आमच्याकडे येणं अपेक्षित होतं पण त्या पद्धतीचं कोणताही अधिकारी किंवा कोणीही आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये मगाशी म्हटल्याप्रमाणे गेंड्याची कात्री काय असते याचा हा प्रत्यय आम्हाला पुन्हा आलेला आहे आणि ह्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि म्हणूनच आम्ही या केंद्र सरकार राज्य सरकार तसा जे यांची या इथे असं या म्हणजे ते, त्याची प्रेतयात्रा काढून या ठिकाणी संपूर्ण त्याचं दहन करण्यात येणार आहे अशा पद्धतीचे आणखी हे आंदोलन फक्त हे लाक्षणिक होतं ह्या पुढचं आंदोलन मात्र अधिक तीव्र असणार आहे अनेक सूचना आलेल्या आहेत आणि ह्याची पुढे सरकारने दखल निश्चित घ्यायला